बातमी येत आहे नांदेड जिल्ह्यातून. नांदेडच्या रामतीर्थमध्ये तरुणाने चक्क ईव्हीएम मशीन फोडली आहे. बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथील मतदान केंद्रावरती एका तरुणाने कुऱ्हाडीच्या दांड्याने चक्क ईव्हीएम मशीन फोडली आहे. सदर युवकाचे नाव भैयासाहेब येडके असून त्याला मतदान केंद्रावरील बंदोबस्तावरती असलेल्या पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
लोकसभा मतदारसंघातील रामतीर्थ पोलिंग स्टेशन आहे, देगलूर विधानसभा अंतर्गत येतं. त्या ठिकाणी एका व्यक्तीने EVM VVPAT machine damage करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये बॅलेट युनिटला क्षती झालेली आहे आणि व्हीव्हीपॅटचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे. मात्र कंट्रोल युनिट सेफ आहे आणि व्हीव्हीपॅटच्या ज्या चिट्स असतात, स्लिप्स, त्यासुद्धा सेफ आहेत. आपण त्या ठिकाणी तातडीने
DESHONNATI NEWS करिता अनिल कसबे, नांदेड.
त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्यूम झालेलं आहे. त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावासुद्धा घेत आहोत. याविषयी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली आहे.
सर, कोण होता हा व्यक्ती, काय कारण याचं काही?
त्याचा डिटेल पोलीस रिपोर्ट आम्ही थोड्या वेळात आपल्याकडे शेअर करतो.
या मशीनला डॅमेज करण्यात आलंय, त्या मशीनवरती असलेलं वोटिंगला
नाही, तो डेटा पूर्ण रिट्रायबल आहे. तो डेटा आपण सेव्ह करून ठेवतो आणि त्या मशीन सील करून आपण संध्याकाळी सगळ्या मशीनसोबत घेऊन येणार. त्यामुळे तिथला कुठलाही डेटा लॉस झालेला नाही. मतदान प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे. कुठल्याही अफवेवर किंवा गैरसमजावर आपण कृपया कोणी विश्वास ठेवू नका.
सदर युवकाचे नाव भैयासाहेब येडके असून त्याला मतदान केंद्रावरील बंदोबस्तावरती असलेल्या पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. त्याचा अधिक तपास सुरू आहे. सदर प्रकार मतदान सुरू असताना दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडल्याची माहिती आमचे प्रतिनिधी अनिल कसबे यांनी दिली आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.